News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. News 24 घडामोडीच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. शिंदे गटाचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्या गाडीवर गोळीबार. निशाणा चुकल्याने सुदैवाने भाऊसाहेब कांबळे बालंबाल बचावले. राज्यात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून आज राज्यात सर्वत्र मतदानाची प्रक्रिया पार पडतीये आणि त्याच दरम्यान राजकीय वर्तुळातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्या गाडीवर गोळीबार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मतदारांच्या गाठीभेटी घेऊन परतत असताना दुचाकीवरून आलेल्या हल्लेखोरांनी त्यांच्या गाडीवर 5 गोळ्या झाडल्या. हल्लेखोरांचा निशाणा चुकल्याने भाऊसाहेब कांबळे सुदैवाने बचावले आहेत. रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडलाय. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झालेत. अज्ञात आरोपींविरोधात श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या घटनेनंतर नगर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथे अशोक सहकारी साखर कारखान्याच्या गेटसमोर हा सगळा प्रकार घडलाय. प्रतिनिधी राणी कासलीवाल, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.